Check, check it out.
नमस्कार मित्रांनो, एमडी टेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून आता दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पाची योजनाची घोषणा करण्यात आली. ज्या योजनेने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं ती योजना म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये अर्ज करण्यासही सुरू झालेला आहे. याच्या कागदपत्रासाठी किंवा अर्ज करण्याच्या प्रक्रियेसाठी जे काही नियम व अटी आहेत यामधून आणखी बऱ्याच महिलांना या योजनेमध्ये कसा अर्ज करायचा किंवा कोणकोणते कागदपत्र लागतील किंवा आपल्या जे काय अडचणी आहेत, कुणाच्या नावात बदल, कुणाकडे राशन कार्ड नाहीये, या सर्व प्रश्नांची उत्तरे जेवढे आम्हाला प्रश्न विचारले गेले किंवा ज्या प्रश्नावर माहिती देणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटलं त्या सर्व प्रश्नांची आम्ही या ठिकाणी लिस्ट काढून आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता सगळ्यात मेन प्रश्न, त्याबद्दलचा आपण व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे की अर्ज कोठे व कसा करायचा. आता या ठिकाणी आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याकरिता नारी शक्ती दूत या नावाचं ऍप दिलेलं आहे. त्या ऍपची लिंक मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दलची माहिती दिलेली आहे. जर नसेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा लिंक देतो त्या ऍपची, त्या ठिकाणी ते ऍप डाउनलोड करा. आता त्या रजिस्ट्रेशन बद्दल मी काही बोलत नाहीये. हा, त्यात एक आणखी एक महत्वाचा प्रश्न होता की जो फोटो घ्यायचा त्या ऍपमध्ये, त्या फोटो विषयीचा विषय होता की पासपोर्ट पासपोर्ट जो आपला फोटो आहे त्या फोटोचा फोटो काढला तर चालेल का? तर नाही, आपला अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकतो. त्याकरिता आपला फोटो लाईव्ह घ्या, कारण त्या ऑप्शनवर फोटो घ्या ऑप्शनवर आपण क्लिक केल्यानंतर डायरेक्ट कॅमेरा सुरू होतो. त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही सेल्फीने फोटो घेऊ शकता किंवा बॅक कॅमेऱ्याने फोटो घेऊ शकता. तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही अँगलने फोटो घ्या आणि तो फोटो अपलोड करा. परंतु अर्ज अर्जामध्ये पासपोर्ट फोटोचा फोटो घेऊ नका, आपला अर्ज त्या ठिकाणी बाद करण्यात येईल. त्यामुळे फोटो घेताना लाईव्ह फोटो घ्या. आता त्या पुढचा विषय, फॉर्म भरताना आपला आधार नंबर व्यवस्थित टाका. जर आपला आधार नंबर चुकला तर आपल्याला जी काय मिळणारी रक्कम आहे पंधराशे रुपये महिना ती मिळणार नाहीये, कारण जे पेमेंट वितरित केलं जाणार आहे ते डीबीटी बेसवर केलं जाणार. डीबीटी बेसमध्ये तुमचा अकाउंट नंबर सुद्धा चेक केला जात नाही. डायरेक्ट पेमेंट तुमच्या आधार नंबरच्या जे काय खातं लिंक असेल त्या अकाउंटला दिलं जातं. मग तुमचा आधार नंबर चुकीचा असेल तर त्या डीबीटी मार्फत तुम्हाला पेमेंट मिळणार नाही.
आता हा झाला अर्जाचा विषय. आता ऑनलाईन अर्ज तुम्ही सबमिट केला, त्यानंतर जे ऑफलाईन अर्ज आहे त्याची पीडीएफ आहे, त्या पीडीएफची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो अर्ज डाउनलोड करा. त्या अर्जामध्ये आपली सविस्तर माहिती भरा, जी ऍपमध्ये सुद्धा एवढी विचारली गेलेली नाही माहिती, एवढी माहिती त्या ऑफलाईन फॉर्म मध्ये आहे, ती माहिती सविस्तर भरून घ्या. आणि हा भरलेली हा जो अर्ज आहे, हा जो फॉर्म आपण भरतोय, हा फॉर्म त्यानंतर आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करा. ही झाली अर्जाची प्रक्रिया. आता यात जर काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा, त्याबद्दल आणखी मार्गदर्शन करतो. परंतु आजपर्यंत, कालपासून आजपर्यंत जे काय प्रश्न विचारले गेले त्या प्रश्नाविषयी आता आपण चर्चा करणार आहोत. आता चॅनलवर जर आपण पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा आणि अशाच सरकारी योजनांच्या प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक बारीक गोष्टीचं अपडेट आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणारं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. आता सगळ्यात जास्त प्रश्न विचारलेला, राशन कार्ड नसेल तर, राशन कार्ड नसेल तर आता जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असेल किंवा तुमच्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र काढून घ्या. तुम्हाला राशन कार्ड नसेल तरी सुद्धा नोंदणी करता येणार आहे. राशन कार्डवर नाव नसेल तर, आता बऱ्याच महिलांचा, विवाहित महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की राशन कार्डवर नावच नाही आणखी लावलेलं, तर त्या महिलांनी आपलं राशन कार्ड आपलं उत्पन्न प्रमाणपत्र म्हणून वापरू नये. त्यांनी आपलं उत्पन्न प्रमाणपत्र काढून घ्या, ते उत्पन्न प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडा आणि आपला शाळा सोडल्याचा दाखला काय जे असेल तर डोमासाईलच्या ठिकाणी किंवा डोमासाईल काढलेला असेल तर डोमासाईलही वापरा, नसेल तर राशन कार्डवर नाव नसेल तर राशन कार्डचा विषय सोडून द्या, त्या ठिकाणी आपण उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करू शकता. आता माहेरचे नाव आधारवर असेल तर, जर आपलं नाव आधारवरच नाव आणखी चेंज केलेलं नसेल, जर काही अडचणीमुळे आपल्याला चेंज करणं होतही नसेल किंवा काही आता शिक्षणाच्या अडचणी येत त्यामुळं बदलताही येत नाही, त्या महिलांनी बिंदास आपल्या आहे ह्या आधारवर आपलं नोंदणी करून घ्या. जे काय आपलं माहेरकडचं आधार कार्ड असेल त्या आधार कार्डवर नोंदणी करून घ्या, आपल्याला कसल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण येणार नाही. आता सगळ्यात मेन प्रश्न आणि सगळ्यांच्याच बाबतीत लागू होणारा प्रश्न, प्रत्येक महिलेच्या बाबतीत हा प्रश्न लागू होणार, तो म्हणजे शाळा सोडल्याच्या दाखल्यावरलं नाव वेगळं आणि आधार कार्डवरलं नाव वेगळं. आता हा प्रश्न प्रत्येक महिलेच्या बाबतीत हा लागू होतो, असणारच आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही शाळेत असता त्यावेळेस तुमचं वडिलाचं नाव त्या तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर असतं आणि ज्यावेळेस तुम्ही आता आधार कार्ड मॅरेज झाल्यानंतर आधार कार्ड चेंज केलं त्या आधारवरती तुमच्या पतीचं नाव असणार आहे. त्यामुळे हे जरी वेगवेगळे असले तर या ठिकाणी कसल्याही प्रकारची चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. हे नाव वेगळे प्रत्येकाचे आहेत, तुमचे एकट्याचे नाही आहेत. हा प्रश्न तुमच्या एका बाबतीत नाही, अख्ख्या ऑल महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेच्या बाबतीत हा प्रश्न लागू आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कसलीही चिंता न करता ज्या ठिकाणी आपल्याला आपला शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करायचा त्या ठिकाणी बिंदास आपला जो काय जे काय पहिला आपला म्हणजे वडिलाकडच्या नावाकडून जे दाखला असेल तो दाखला अपलोड करा, कसल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण येणार नाहीये. आता आणखी एक प्रश्न होता, शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म दाखला नाहीये, जन्म दाखलाही नाही आणि शाळा सोडल्याचा दाखला नाही. आता ह्या कमेंट याच्या ज्यांनी कुणी कुणी प्रश्न विचारलेत त्यांना ते जर व्हिडिओ पाहत असतील त्यांच्या लक्षात येईल की हा प्रश्न माझ्या मी विचारलेला प्रश्न घेतलाय, मी या ठिकाणी नावं नाही घेत कुणाचे, परंतु शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म दाखला दोन्ही नाहीये, नसू द्या. शाळा सोडल्याचा आता पर्याय आपल्याला भरपूर दिलेले आहेत. आता शाळा सोडल्याचा दाखला नाहीये, जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही तुमचं डोमासाईल किंवा आता तुमचा जन्म दाखला नाही त्या ठिकाणी तुमचा जन्म शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर तुम्ही डोमासाईल प्रमाणपत्र अपलोड करू शकता, किंवा डोमासाईल प्रमाणपत्र नसेल तुमचं मतदान कार्ड वापरू शकता, किंवा तुमचं रेशन कार्डही वापरू शकता. जर आपल्याकडं शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला नसेल तर हे पर्याय आपल्याला आहेत. पंधरा वर्षापूर्वीचं आपलं रेशन कार्ड आपण अपलोड करू शकताय किंवा आपलं मतदान कार्डही आपण अपलोड करू शकताय. उत्पन्न प्रमाणपत्र कोणाच्या नावाने काढायचं त्याच्या पुढचा प्रश्न. आता उत्पन्न प्रमाणपत्र हे उत्पन्न जी अट आहे ही अट आपल्याला अशी दिलेली आहे की कौटुंबिक उत्पन्न प्रमाणपत्र, कौटुंबिक उत्पन्न प्रमाणपत्र. मग कुटुंब याची एक सरळ सरळ जर व्याख्या धरली तर कुटुंबाची व्याख्या काय होते की पती पत्नी आणि अठरा वर्षाच्या आतील मुलं, ही एक सरासरी व्याख्या आहे कुटुंबाची. आजपर्यंत प्रत्येक सरकारी योजनेला हीच व्याख्या लावलेली, असं कुठं मेन्शन करून दिलेलं नाहीये. पण पीएम किसानच्या ज्यावेळेस रजिस्ट्रेशन आपण करत होतो त्या टायमाला अशी क्लिअर कट मेन्शन केलेलं होतं की पती पत्नी आणि अठरा वर्षाच्या आतील मुलं तेच त्यांना कुटुंब असं गृहीत धरण्यात येईल. ह्याच अटीवर आपण या अटीमध्ये सुद्धा तीच कंडिशन करतोय. तर उत्पन्न प्रमाणपत्र हे तुमच्या पतीच्या नावाने असेल तरी चालेल, पत्नीच्या नावाने असेल तरी चालेल, परंतु पत्नीच्या नावाने जर उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर त्या प्रमाणपत्राचा लाभार्थी घेणारा पती किंवा पत्नी कोण आहे ह्याचं नाव त्या ठिकाणी मेन्शन असणं आवश्यक आहे, किंवा पतीच्या नावाने असेल तर पत्नीचं नाव असणं मेन्शन आवश्यक आहे. असं आपण आता उत्पन्न प्रमाणपत्र कोणाच्याही नावाने असू द्या, परंतु तुमच्या कुटुंबाचं जे काय पतीच्या नावाने असेल तर पत्नीचं नाव त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे, आणि पत्नीच्या नावाने उत्पन्न प्रमाणपत्र असलं त्या ठिकाणी पतीचं नाव सुद्धा असणं आवश्यक आहे. आता काही क्रिटिकल केसेसमध्ये समज पती पत्नीचे नाव नाही येऊ शकत, परंतु रेग्युलर प्रमाणे जे काय पती पत्नी कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये आपलं उत्पन्न प्रमाणपत्र घेण्यासाठी आपल्याला आपल्या पतीच्या किंवा पत्नीच्या दोघांपैकी कोणाच्याही नावाने आपण घेऊ शकता, परंतु त्या ठिकाणी आपल्या जोडीदाराच्या म्हणजे पतीचे किंवा पत्नीचे खाली लाभार्थी या ठिकाणी नाव असणे आवश्यक आहे. आता रेशन कार्ड काढलेलंच नाहीये, किंवा रेशन कार्डच नाहीये, चल चला या विषय सोडून, रेशन कार्ड नाही, तुम्ही त्या ठिकाणी आपला तुमचा शाळा सोडल्याचा दाखला वापरू शकता आणि उत्पन्न प्रमाणपत्र वापरू शकता. आता रेशन कार्ड जर नसेल, केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड जर नसेल तर आपल्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र शंभर टक्के लागणारच आहे. परंतु ज्यांच्याकडे हे रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही. मग आता जर रेशन कार्ड आपल्याकडे नसेल तर काहीच अडचण नाही. रेशन कार्ड आपल्याकडे नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी आपलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढा, आपला जो का जन्म दाखला आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र या दोन गोष्टीवर आपण अर्ज सादर करू शकता. आता रेशन कार्डाची केवायसी केलेली नाही. आता काही काही जणांचा प्रश्न असा होता की रेशन कार्ड जे रेशन कार्डाची जी आता ऑनलाईन पद्धतीने केवायसी सुरू आहे ती केवायसीच केलेली नाहीये. नसू द्या, काही अडचण नाही. तुमच्यापाशी रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डावर तुमचं नाव आहे, बिनधास्त तुम्ही ते अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. आणि जी काय केवायसी पेंडिंग आहे तीही पुढील टप्प्यात करून घ्या. पण अर्ज करण्यासाठी किंवा तुम्हाला केवायसी असणं असं काही बंधनकारक नाहीये, त्यामुळं त्याचा आणि याचा काही संबंध, अर्थार्थी संबंध येत नाही. परंतु तुमची केवायसी तीही करणं आवश्यक आहे. तुम्ही हा अर्ज करण्यासाठी तुमचं राशन कार्ड अपलोड करा, परंतु ती केवायसी तुम्ही तुमच्या वेळेनुसार ती पूर्ण करून घ्या. रेशन कार्डवर नाव नाही आणि ऑनलाईनला नाव आहे, बऱ्याच जणांचा प्रश्न. रेशन कार्ड कार्ड जे आहे केशरी किंवा पिवळं जे तुमच्याकडे कार्ड असेल त्या कार्डवर नाव नाही, परंतु ऑनलाईनला ऑनलाईन जर रेशन कार्ड काढलं तर त्यावर नाव येतं. आपण ते ऑनलाईनची निघलेली प्रिंट सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. परंतु त्यापेक्षाही सोप्या पद्धतीत सांगतो, रेशन कार्डवर जर आपलं नावच नाहीये, जर केशरी आणि पिवळं जर कलरला धरायचं असलं जर कलरला धरायचं असलं आता ते जाऊ द्या, ज्याला कळेल त्याला कळेल हे कलरला धरण्याचा विषय, तर त्या व्यक्तींनी आपलं उत्पन्न प्रमाणपत्र काढून घ्या आणि उत्पन्न प्रमाणपत्र सोबत आपला अर्ज सादर करा. आता बँक अकाउंटला मोबाईल नंबर वेगळा आहे आणि आधारला वेगळा आहे, याचा या ठिकाणी कसलाही संबंध नाही. तुमच्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे किंवा तुमच्या बँक अकाउंटला कोणता लिंक आहे याच्याशी या ठिकाणी काही संबंध नाही. अशी कोणची या ठिकाणी अट नाहीये की तुमच्या बँक अकाउंटला आणि तुमच्या आधार नंबरला एकच मोबाईल नंबर असावा, अशी काही या ठिकाणी अट नाहीये. कोणत्या बँकमध्ये खाते असावे? राष्ट्रीयकृत बँकेत, कोणत्याही बँकेत तुमचं खातं असू द्या, कसल्याही प्रकारची अडचण नाहीये. लक्षात घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी बरेच प्रश्न आपल्याला घ्यायचे आहेत. ज्या महिला खरंच त्या महिलांनी काही काही महिलांनी असे प्रश्न विचारले, खरंच आम्हालाही विचार करावा लागला त्या प्रश्नावर, असे प्रश्न काही काही महिलांनी विचारलेले आहेत. त्यामुळे आणखी आपण एक पाच सहा प्रश्न आपले राहिलेले आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत सर्व प्रश्नांचे उत्तरे आपण समजून घ्या की काय नेमकं कोणत्या प्रश्नाला काय उत्तर, काय पर्याय या ठिकाणी निघू शकतो, याची सर्व माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. बँक अकाउंटचा विषय कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत असू द्या, आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यानंतर माहेरचं रेशन कार्ड चालेल का?
हो, जर तुमचं माहेरच्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असेल, त्या ठिकाणचं तुम्ही रेशन कार्ड जर तुम्ही देत असाल तर, परंतु माहेरकडचं रेशन कार्ड तुम्ही या ठिकाणी वापरताय हे तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र म्हणून वापरू शकत नाहीयेत. या ठिकाणी उत्पन्नाचं प्रमाणपत्र दाखवण्यासाठी तुम्ही वापरू शकत नाही, कारण तुमचं माहेरकडचं कुटुंब आणि तुमच्या सासरकडचं कुटुंब हे वेगळे. त्या ठिकाणी जर तुमचं रेशन कार्डला नाव नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढणे आवश्यक आहे. उत्पन्नाच्या स्रोतासाठी तुम्ही माहेरकडचं राशन कार्ड वापरू शकत नाही, हे लक्षात असू द्या. तुमचं नाव भले माहेरकडच्या रेशन कार्डमध्ये असू द्या, परंतु तुम्ही ते आज या ठिकाणी तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र म्हणून दाखवू शकत नाही, कारण तुमचं ते कुटुंब आणि हे कुटुंब ह्या कुटुंबामध्ये फरक आहे. दोन वेगवेगळे कुटुंब आहेत, यांचं उत्पन्न आणि त्या कुटुंबाचं उत्पन्न, तुमच्या माहेरकडच्या कुटुंबाचं आणि सासरकडच्या कुटुंबाचं उत्पन्न वेगवेगळं असू शकतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या सासरकडच्या नावाने किंवा तुमच्या पतीच्या नावाने तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र काढणे आवश्यक आहे आणि त्या उत्पन्न प्रमाणपत्रावरच आपल्याला नोंदणी करावी लागणार आहे. आता बँक अकाउंटच नाही, सॉरी ताई, तुमचा प्रश्न घेतलाच मी. बँक अकाउंट नाही आहे, बँक अकाउंट खोलणं काय जास्त मोठी गोष्टही नाही आहे, परंतु जर आपल्याकडे बँक अकाउंट नसेलच तर आपण या योजनेचा लाभही घेऊ शकत नाही. त्यामुळे आधी आपलं बँक अकाउंट खोलून घ्या, त्यानंतरच आपण अर्ज करा, अशी मी आपल्याला विनंती करतो. आधी अर्ज केला आणि चार दिवसात जर आपण बँक अकाउंट खोलत असाल तरी सुद्धा चालतं, काही अडचण नाही, कारण पेमेंट का तुम्हाला अर्ज केले की दुसऱ्या दिवशी पडणार नाही, त्यामुळे आजच असं काही नाही. परंतु या ठिकाणी अडचण आहे. तुमचा आता बऱ्याच जणांचा विषय काय आहे की अर्जच आपलं जॉईंट खात्याचा किंवा ह्याचा, तुम्ही बिनधास्त जॉईंट खातं सुद्धा तुमचं टाकू शकताय. तुम्हाला बँक अकाउंट या ठिकाणी कंपल्सरीच आहे. आधी आपलं अकाउंट खोलून घ्या, अकाउंट खोलून त्यानंतर अकाउंट उघडल्यानंतरच आपलं ज्या दिवशी आपल्याकडे अकाउंट नंबर येईल त्या दिवशी आपण अर्ज करा, त्याआधी आपण अर्ज करू शकत नाहीत, हे लक्षात घ्या. आता जॉईंट अकाउंटचा विषय झाला, जॉईंट अकाउंट चालत काय अडचण नाही, परंतु त्या जॉईंट अकाउंटला जी काय महिला आहे त्या महिलेचं आधार लिंक आहे का हे बँकेत जाऊन तपासून पहा, तरच तुम्ही ते जॉईंट खातं वापरू शकता. किंवा बऱ्याच ठिकाणी जॉईंट खातं जरी असलं तरी आधार लिंक एक जणालाच आहे, त्यामुळे ते तपासून पहा. ते आधार लिंक खातं जॉईंट खातं जरी असलं ते आधार लिंक खातं कोणासाठी आहे हे तपासून पहा. त्यानंतर माझ्याकडे कोणतेच कागदपत्र नाही, सगळ्यात मजेशीर प्रश्न, तुम्ही या योजनेमध्ये बसतच नाही, तुम्ही या योजनेचा नाद सोडून द्या. ना तुमच्याकडे आधार कार्ड नाहीये, ना तुमच्याकडं जन्म दाखला आहे. एक मुळात आधार कार्ड सगळ्यासाठी कंपल्सरी, बाकीच्या कागदामध्ये ऑप्शन आहेत, बाकीच्या कागदामध्ये ऑप्शन आहेत, हे नाही ते, ते नाही हे, पर्याय आहेत आपल्याकडे, परंतु आधार कार्डला कसल्याही प्रकारचा या ठिकाणी पर्याय दिलेला नाही आणि शासनाला या ठिकाणी आधार कार्डला तरी पर्याय देता येणार नाही, हेही मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आणखी जर यापेक्षाही पुढील काही प्रश्न आपले असतील तर कमेंट करायला विसरू नका.
कमेंट केली तर होईल तेवढं तर मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातूनच उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, परंतु लागलाच विलंब तर व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलमध्ये असाल तर त्या ठिकाणी मी आपल्याला अपडेट करण्याचा प्रयत्न करतो. चला, धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा आपणास विनंती करून सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत तात्काळ येत राहतील आणि जी काय खरी माहिती असेल त्याविषयीची सविस्तर माहिती मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करेल. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.